गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमिडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात सुंदर इमारत कुणाची आहे प्रशासकीय हो। बी ओ टी तत्त्वावर मी पंचायत समितीचं ऑफिस काही शाळा जिल्हा परिषदच्या या बी ओ टी तत्त्वावर बांधल्या आणि म्हणून मी सगळ्यांना सांगायचो की ऑफिस बघायचं असेल आमचं पंचायत समितीचं तर दामनेरला या पण आज माझा भ्रमनिराज झाला मी इथे आल्यावर मला कळालं की अशी इमारत प्रशासकीय इमारत असू शकते म्हणून गुलाब भाऊ मी पाहून तर अचंबित झालो जिल्हाधिकारी सोबत होते सीओ सोबत होते खरोखर स्वप्नाकरच वाटतं वाटतंय मलाही म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांचं कार्यालय एवढं सुंदर नाही आहे त्यांची सुद्धा इतकी चांगली नाही आहे आम्ही मंत्री आहोत आमचं एक कार्यालय इतकं सुंदर नाही आहे इतकं डेकोरेटेड नाही आहे पण इतकं सुंदर कार्यालय आतमध्ये ग्रीनरी पण आहे आर्टिफिशियल लॉन आहेत झाडं आहेत बसायला व्यवस्था आहे म्हणजे मला वाटतं आता सगळ्यात जास्त गर्दी या कार्यालयातच राहत जाईल चांगले सोफा सेट आहेत टॉयलेट बाथरूम तर आमच्या घरी नसतील असं इतकं चांगल्या दर दर्जाचे त्या ढेड भरलेले आहेत पण काय काय बोलावं या सगळ्या कार्यालयाबद्दल ते मलाही कळत नाही आहे आणि इतकं सुंदर कार्यालय आणि तेही सोळा महिन्यामध्ये म्हणजे सगळ्यात गमतीचं आम्ही कार्यालय बांधतो एक वर्ष दोन वर्ष पाच वर्ष सात सात वर्ष अशी कार्य पंचवीस कोटीचं म्हणजे पाच सात वर्षाचा कार्यक्रम असतो धडक मोहीम असते आमची चालू द्या पण इतका पाठपुरावा दादांनी त्या ठिकाणी केला पैसेही आणले आणि सगळी चांगली टीम आणून या ठिकाणी प्रशासकीय इमारत सोळा महिन्यामध्ये म्हणजे दोन महिने आता निवडणुकीला आहे बरोबर टायमिंग साधून त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आज पूर्ण केलेला आहे सोपी गोष्ट नाही आहे आणि मंगेदारचा स्वभाव मला माहीत आहे थे। कुठे ठेकेदारी नाही कुठे चिंधी चोऱ्या नाही मले काय तुला काय किती काय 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 असं काही भागच नाही तिथे फक्त काम चांगलं झालं पाहिजे वेळेत झालं पाहिजे दर्जेदार झालं पाहिजे यासाठी त्यांचा नेहमी नेहमी पाठपुरावा असतो मंगेदारात तुम्ही सांगितलं की अनेक वेळा गिरीश भाऊ पत्रही वाचत नाही म्हटलं असं सांगू नका बिना वाचताच सह्या करता का मंत्री काहीतरी गैरसमज होईल तुमच्यावर विश्वास आहे पण सांगू नका ना ते तुम्ही सांगितलं खरं आहे पण जाहीर बोलायचं रस्ता असं तो प्रेस की सांगायचं हे म्हणे बाबा आमदार म्हणतो बिना वाचता सह्या करतात आजकाल कसं झालं तुम्हाला माहिती आहे मीडिया त्यामुळे असं आता बोलू नका याच्या पुढे याच्या पुढे मी वाचूनच घेत जाईल सगळं काय असं मित्र मी खरंच सांगतो लोकप्रतिनिधी कसा असावा नेता कसा असावा आमदार कसा असावा त्यातला कार्यकर्ता कसा असावा तर मी खरंच जरा मंगेदरासारखाच असावा आम्ही <laughs> तारीफ तर कोणाची करतोच तोंडावर कार्यक्रमाला गेलो की <laughs> कोणालाच वाईट म्हणत नाही पण मी प्रामाणिकपणे सांगतो तुम्हालाही पटत असेल की इतका धडाडीने काम करणारा कार्यकर्ता केव्हाही विचारलं कुठे मंत्रालयात आहे कुठे विधानभवनात आहे कुठे या ऑफिसला आहे कुठे त्या ऑफिसला आहे कधीच असा कंटाळा नाही घेतली फाईल की ना मला त्या आर टी ऑफिसर समजलं नेहमी म्हटलं असं कसं काय दुसरं ऑफिस आणलं यांनी किशोरप्पा आमचे म्हणजे मया नंबर होता आणि हा कसा कामे घुसून गेला केवढा <laughs> डोक्याला ताप झाला आमच्या किती भानगडी मुख्यमंत्री महोदय मला पण अरे बाबा ते रद्द करावं लागेल चाळीस गावचं म्हटलं रद्द किंत होणार नाही आता रे ते झालंय म्हटलं आता आता मने थीन थीन। मने <laughs> <laughs> ते रद्द होणार नाही म्हटलं अजून एक द्या म्हणजे तीन तीन म्हणजे महाराष्ट्रात असं कुठे आहे का म्हटलं जळगाव जिल्ह्यात करा असं म्हटलं महाराष्ट्रात तेही कार्यालय झालं आमच्याकडचे लोक म्हणायला लागले का म्हणे भाऊ ते मान त्याच्याकडे होऊन मंगेल तर तुम्ही सहा आटम झाले आपल्याकडे कसं काय आलं यार म्हटलं असं का करू आपलं जळगाव लागून म्हटलं पंचवीस किलोमीटर आहे ते लांब आहेत मग भडगावला झालं मग तेवढं परत भडगावला बी झालं आता मी काय सांगू त्याला म्हटलं जाऊ द्या म्हणतात काय बोलायचं म्हटलं पण इतक्या जिद्दीने त्यांनी ते म आर टी ओ कार्यालय त्या ठिकाणी ऑफिस त्या ठिकाणी केलं खरंच त्यांचं किती कौतुक करावं आणि त्यांचा पाठपुरावा त्यांचं हे कॉम्प्युटरच आहे आणि म्हणून मला अभिमानही आहे की असा एक कार्यकर्ता आपण ज्याला पुढे केलं ज्याला आमदार केलं तो इतक्या हिररीने काम करतो आहे इतक्या जोरात काम करतो आहे आणि मी तर वरती पार्टी कार्यालयालाही सांगितलं आहे नेतृत्वालाही सांगितलं की पुढचं सांग। आमचं जळगाव जिल्ह्याचंही भविष्य आहे भारतीय जनता पक्षात कारण नेता लागतोच आम्ही किती वर्ष काम करणार आहोत झाल्या सहा टाल्या साठमध किती तीस पस्तीस वर्षाला आम्ही सतत काम करतो आहोत शेवटी कुठे कुठे थांबायचं असतं था। पण पुढे कोण तेही आपल्यालाच था। करायचं असतं आणि पुढे करत असताना काही काही ठिकाणी निर्णय चुकतात पण काही निर्णय किती योग्य असतात ते तुम्हाला या ठिकाणी दिसलं असेल ते सर मग चिंता करू नका कोणाला काही म्हणू द्या काही फरक पडत नाही मी उत्तर देतो का कुठे कोणाला मी अख्ख्या महाराष्ट्रात कोणालाच उत्तर देत नाही जळगाव सोडत द्या का ह्याचं काय कुठे कुठे कुठेच नाही आहे पण मी उत्तर देत नाही कोणाला आपण आपलं काम करत राहायचं माणूस कामाने मोठा होतो आपण काय करतो किती प्रामाणिकपणे काम करतो लबाड गोष्टी लोकांच्या समोर येतात त्यांना त्या कळतात समोरचा माणूस काय कसा आहे काय करतो आहे काय नाही हे लोकांना कळतं त्याच्या बोलण्यावरून कळतं त्याच्या वागण्यावरून कळतं ते कळतं लोकांना पण आपण म्हटलं आपलं प्रामाणिकपणा सोडू नका लोक आपल्याला डोक्यावर घेऊन नसतील डोक्यावर घेऊन नसतील आपल्याला लोक परत तुम्हाला प्रत्येक सभेत सांगतं माझ्यासारखे सामान्य मास्तराचा मुलगा शिक्षकाचा मुलगा साटम कशाच्या जळावर कशाच्या बळावर तर तुमच्या जोरावर मतदानाच्या जोरावर कार्यकर्त्यांच्या बळावर शेवटी तुमची आमची नाड जमली पाहिजे आम्ही एकदा आमदार झालो आम्ही एकदा मंत्री झालो ना आम्ही तुम्हाला जर विसरलो गाडीत बसलो काच वर केले टाटा बाय बाय झालं तर मग पुढच्या टर्मला तुमचं आमचं टाटा बाय बाय होऊन जातं मग आम्हाला कोणी वाचू शकत नाही पण तुमची नाडी ही लोकांशी पाहिजे त्याच्या सुखात दुखात असेल त्याच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये असेल त्याच्या संकटकाळामध्ये असेल तुम्ही जर धावून जाल तुम्ही त्याच्यामध्ये जर धावून जाल तो माणूस तुम्हाला आयुष्यात कधी विसरत नाही कधी विसरणार नाही आणि म्हणून मला वाटतं तुम्हाला दीर्घ पल्ला जर असेल तुम्हाला लांबचा प्रवास राजकारणात करत असेल तर आता सोपर आता सोपं राहिलेलं नाही आहे तसं आता इतकं सोपं राहिलं नाही आहे राजकारण तुम्ही लोकांच्या मध्ये असाल लोकांच्या जवळ असाल लोकांचा, लोकांचा, लोकांचा विश्वास संपादन कराल तरच लोक तुम्हाला डोक्यावर घेतील नाही तर पुढच्या टर्मला जयरामजी की या भाऊ झालं तुमचं आमचं संपलं एक टम झाली दोन टर्म झाल्या दुकान बंद असं होतं पण मंगेशदादा या सगळ्या सचोटीमध्ये तंतोतंत संतोतंत त्या ठिकाणी उतरलेले आहेत म्हणजे ते ज्या पद्धतीने काम करत आहेत ते खरं मलाही कधी कधी हेवं वाटतो जे आम्हालाही जमलं नाही आम्हाला जमत नाही ते मंगे जरा करून दाखवतात पत्र घेतलं एकदा मग दहा कोटीचं राहू का पंचवीस कोटी राव का पन्नास कोटीचं ते काम झाल्याशिवाय राहतच नाही तुम्हाला सांगतो मी सोडतच नाही गोड बोलून मस्का मारून काही सांगून हे सांगून काय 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 त्याला काय काय गुटीपासतात अधिकाऱ्याला समजत नाही फार नाही जमलं आता मग घ्या भाऊशी बोलून <laughs> मलाही माहित असतं कोणतं काम आहे काय भाऊ तुम्ही बोलून घ्या हा साहेब ते करून घ्या बरं जरा काय बघ काय अरे का ते आलेल मग जरा आमचं महत्वाचं काम आहे करून घ्या तर मलाही सांगा फक्त बोला ना तुम्ही बोलून घ्या लवकर साहेब चालले बाहेर चीफ सेक्रेटरीशी बोला सेक्रेटरीशी बोला मंत्र्याशी बोला मी पण तेवढं सांगतो नाही नाही ते झालं पाहिजे फार महत्वाचं आहे फार महत्वाचं आहे अरे बघ काय महत्वाचं आहे हाय महत्वाचं अशा पद्धतीने पाठपुरावा करून ते कामं करून घेणारा आमचा तुमचा हा नेता तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून भेटलेला आहे आणि सार्थ अभिमान तुम्हाला आम्हाला सगळ्यांना असलाच पाहिजे